सोन्याचा भाव रात्रंदिवस वाढत चाललाय. 98 हजारापर्यंत सोनं येऊन पोहोचलं. पूर्वज म्हणत होते की सोनं लाख रुपयापर्यंत जाईल, खरोखर फक्त 2000 रुपये बाकी राहिलेत. 98 हजार आज आलेलं सोनं. जळगावच्या सुवर्ण बाजारामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमच्या बरोबर एक प्रख्यात इथले व्यापारी आहेत मनीष जैन, त्यांच्याशी चर्चा करूया. मनीषजी नमस्कार, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
सोन्याची परिस्थिती आपण बघितली तर सोन्याची परिस्थिती अशी होती की कोरोना काळात सोनं हे 50 हजारापर्यंत होतं. 50 नंतर डायरेक्ट जंप मारलं 65,000 आणि काही वर्षभराच्या आतच वाढत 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 आज सोन्याचा टप्पा 98,000 येऊन पोहोचला. नेमके हे का होतं ते सगळं?
हे जे आता मागचं तर तुम्हाला माहिती आहे करोनाचा, तुम्ही स्वतः बोलले 25 पासून 50 झाला 2 वर्षात, मग एक पुढच्या वर्षात एक वर्षात साधारणतः 65 पर्यंत आला, 65 पासून 75, 80 आणि आता हे मागच्या 10 दिवसामध्ये हे जे चाललेलं आहे की 10 दिवसातच त्यांनी साधारणतः 10,000चा गाठा म्हणजे उच्चांक मारलेला आहे आणि हा इथे थांबणार नाही. एक माझा असा एक अंदाज आहे, मी माझ्या मित्रांशी काही इंटरनॅशनल मित्रांशी बोललेलो आहे, त्यांच्याशी मी चर्चा केली, या ज्या विषयामध्ये विशेषज्ञ आहे त्यांच्याशी बोललो आहे, त्यांचा असा अंदाज आहे की सोना हा $3200 होता, आता हा सोना 3000हून 3200वर आला आहे, आज 3300 झाला आहे, आता हा 3500 पर्यंत जाईल आणि हा पुढच्या काळामध्ये साधारणतः 4500 आंतरराष्ट्रीय मार्केट एका वर्षात काही महिन्यात हा जाऊ शकतो असा त्यांचा एक अंदाज चाललेला आहे. म्हणजे आपल्या भारतीय मूल्यांकनामध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः सोना आज 98, 97, 98 हजार आहे, हा 1 लाखापर्यंत तर 2-3 दिवसातच जाऊ शकतो किंवा एकच रातात जाऊ शकतो, काही सांगता येत नाही. पर त्याच्यावर हे 1.25 लाखपर्यंत पुढच्या 2 महिन्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये जाईल अशी एक शक्यता वाटते.
निश्चितच लवकरच सोन्याचा टप्पा हा 1.25 लाख पर्यंत पार करू शकतो असंच विशेषज्ञांचं म्हणणं आहे. मनीष बाबू, एक विषय असा आहे की सर्वसामान्य परिस्थितीत भारतात जर आपण बघितलं, महाराष्ट्रात आपण बघितलं तर सोनं हे रात्रंदिवस अप होताना दिसतं, परंतु बाकीचे व्यवहार एवढे अप नाही होते जेवढं सोन्याकडे लोकांचा कल असतो आणि सोन्याचे व्यवहार करून लोक जेवढे पैसा कमवतात. काही लोकांनी फार आधी कमी याच्या पैशात सोनं घेऊन ठेवलं. तुम्ही विचार करू शकता किती पटीने त्यांचं सोनं वाढलं. हे असं का होतंय?
बघा, भारत आपली एक सोन्या की चिडिया थी अशा आपल्या आजोबा म्हणायचे, जर तुम्हाला म्हणजे जुने लोक म्हणायचे की सोन्या की चिडिया थी है और रहेगी. आता आपण म्हणतो रहेगी, याचं कारण आहे की जे आपण स्वतः आपण बघितलं की 4 वर्षापूर्वी 2020 मध्ये 20-25 हजाराचा सोन्याचे भाव होते, आज 25 हजाराचे 1 लाखपर्यंत पोहोचले. म्हणजे 4 पटीने सोन्याने तुम्हाला उत्पन्न दिलंय किंवा रिटर्न्स दिलेले आहेत. जे आजकालची जे यंग जनरेशन आहे ते रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघते, तर 4 पटीने 3 पटीने तुम्हाला रिटर्न सोन्यामध्ये मिळालं आहे. तुम्ही FD करतात, 7.5 वर्ष लागून जातात, 6% तुम्हाला व्याज लागतो, त्याच्यामध्ये तुमचे 7.5 वर्षात डबल होतात. सोन्याने तुम्हाला 4 वर्षात 4 पट 3 पट सोना डबल करून दिलेलं आहे.
आणि प्लस सोनं तुमच्याकडेच तुमच्याकडे पडलेला सेफ हॅव्हन आहे. कुठेही विकू शकतात, कोणालाही विकू शकतात, कुठेही मॉर्गेज करू शकतात, त्याच्यावर लोन घेऊ शकतात, स्वतःचे पैसे उभारू शकतात, व्यवसाय करू शकतात. It is a ATM, any time money, anywhere money, anybody from money.
निश्चितच.